सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवशाहू फुले व आंबेडकरांच्या विचारांचा आहे. सर्वधर्मीय विचारधारणेचा व सर्वांना पुढे घेऊन जाणारा हा पक्ष आहे. याच विचारधारणेची कस आम्ही धरलेली आहे. यशवंतराव चव्हाण यांचे जे राजकारण होते व जो संस्कृतपणा होता तो आम्ही जपतो, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. नगर जिल्ह्यातील शेती उद्योगाला चालना देणाऱ्या भंडारदरा आणि मुळा धरण पाणलोटात श्रावण सरींचा शुक्रवार शनिवार नंतर रविवारही जोर कायम होता. त्यामुळे धरणात पाण्याची आवक वेगाने होऊ लागली आहे. परिणामी होणाऱ्या आवकेनुसार कमी अधिक विसर्ग सोडण्यात येत आहे. पाऊस सुरू असल्याने मुळा प्रवरा नदीत दुथडी वाहत आहेत. सलाबतपूर बेकायदेशीरपणे देशी विदेशी मद विक्री करणाऱ्या हॉटेल आणि गुत्त्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने धाड टाकली. यामध्ये देशी विदेशी मद जप्त करत एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच दोन आरोपींना अटक केली आहे. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे आधुनिकीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधा व आर्थिक पाठबळ देण्याचे सरकारचे स्पष्ट धोरण आहे. या दिशेने पावले उचलण्यात येत असून यासाठी शासन आवश्यक निधी उपलब्ध करून देईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी दिली. श्रीगोंदा तालुक्यातील पनीर भेसळीचा विषय विधिमंडळाच्या अधिवेशनात उपस्थित करणारे आमदार विक्रम पाचपुते दूध भेसळीच्या मुद्द्यावर गप्प का आहेत? त्यांच्या घराजवळ चालणाऱ्या दूध भेसळीबद्दल ते का बोलत नाहीत, असा प्रश्न श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांनी उपस्थित केला आहे. तसेच त्यांनी यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील गुटखा विक्रीच्या मुद्द्यावरूनही आमदार पाचपुते यांच्यावर जोरदार टीका केली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये समाविष्ट असलेला एकशे अठ्याहत्तरवा सद्गुरू गंगागीर महाराजांचा हरिनाम सप्ताह सध्या गंगापूर तालुक्याच्या शनिदेव गाव येथे सुरू आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून वारकरी भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येणार आहेत.
नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांच्या नेतृत्वाखाली सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी दूध उत्पादन सह संघ संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोधी झाली. सर्वसाधारण मतदारसंघातून राजेंद्र शिवाजीराव नागवडे, कृष्णा दीपक नागवडे, किसनराव बाबासाहेब नलंगे, सुरेश गुलाबराव घोलप, सखाराम नामदेव निंबाळकर प्रवर्गामधून दिलीप रोहिदास वागसकर, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून अनिता अशोक साळवे, भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून प्रभाकर भुजंगराव चोरमले यांची बिनविरोधात निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन मुंबईच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय दिवंगत भाईसाहेब सावंत स्मृती उत्कृष्ट जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक अधिकारी पुरस्कार ahmednagar जिल्हा सहकारी बँकेचे जनरल मॅनेजर सुरेश रामराव पाटील यांना प्रदान करण्यात आला आहे. लग्नाचे आमिष दाखवून तरुणीला आळंदी येथे नेऊन तिथे तिला एका खोलीत डांबून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी गजाआड केले. आरोपी परराज्यात पळून जात असताना पोलिसांनी त्याला धुळे येथून ताब्यात घेतले. अण्णासाहेब उर्फ तान्हाजी बल्लाद आंधळे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून अण्णासाहेब उर्फ तान्हाजी प्रल्हाद आंधळे आणि प्रवीण आल्हाद आंधळे, जनाबाई आल्हाद आंधळे व अनोळखी वाहन चालक यांच्या विरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील एकही पात्र लाभार्थी प्रधानमंत्री आवास योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही आमदार विठ्ठलराव लंघे यांनी दिली. नेवासा नगर पंचायत अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीनंतर धनादेशाचे वाटप आमदार लंघे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.